बार्शी तालुक्यातील पिंपळगाव टेकडी येथे मागील 42 वर्षांपासून गुरु शिष्यांना भेटण्याची परंपरा कायम आहे. गेल्या 22 वर्षांनंतर पहिल्यांदाच गुरुदेव दत्तांचा गुरुवार आणि गुरुपौर्णिमेचा सुवर्णयोग आला आहे. त्यामुळे भाविकांनी दत्त मंदिरात मोठी गर्दी केली. यावेळी आयुष्याचे मार्गक्रमण करीत असताना मार्ग दाखवणारा गुरु असेल तर योग्य दिशा मिळते आणि जर आयुष्यात गुरुच केला नसेल तर त्यांच्या आयुष्याची दशा होते, असे दत्त महाराजांनी भक्तांना बोलताना मार्गदर्शन केले. येथे हजारो भक्तांनी दत्त मंदिरात येऊन दर्शन घेतले, तसेच महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. गुरुवारी सकाळी सर्व भाविक भक्तांच्या उपस्थित भजन, कीर्तन, आरती असे विविध कार्यक्रम पार पडले. ज्या भाविकांना येथे येण्यास जमले नाही त्यांच्यासाठी Marathi Timesने खास आरतीचे आयोजन केले आहे. गुरुवारी पहाटेपासूनच भाविकांनी मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी केली होती. लातूर, धाराशिव, बार्शी अशा विविध ठिकाणून भाविक भक्त महिलां पुरुषांसहित मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी गुरुने आपल्या शिष्यासाठी विशेष प्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी भाविकांनी प्रसाद ग्रहण केल्यानंतर त्यांना तनशांती मिळाली, तर याचवेळी दत्त महाराजांचे दर्शन झाल्यामुळे मनशांती देखील मिळाली. यावेळी त्यांनी भाविकांना अनमोल मार्गदर्शन केले.
दत्त महाराजांच्या आशीर्वादानं गुरुपौर्णिमा म्हणजे दत्त महाराजांचं वरदान की आपल्या जीवनामध्ये माणसाला गुरु असावा. आपल्या जीवनामध्ये गुरु नसेल तर आपल्या जीवनाला अर्थ काय नाही. जसा जन्म आला तसा वाया गेला. या पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये असा तसा कसा का असना गुरु असायला पाहिजे. जर गुरु आपल्या जीवनामध्ये असेल तर आपल्या जीवनाला मोक्ष मिळून जातो व आपलं पुण्य वाढत जातं. गुरुच्या आशीर्वादानं एखादं काम जर शिष्यानं मनामध्ये धरलं तर ते काम परिपूर्ण श्रद्धा ठेवून करत गेला तर त्यांचं काम परिपूर्ण होतं. हे गुरुचं महत्व. आणि गुरुपौर्णिमेचं महत्व म्हणजे की आज गुरु शिष्याचं भोजनाचा कार्यक्रम असतो. गुरुकडनं शिष्यमंडळाला भोजनाचा कार्यक्रम असतो तथा अन्य आलेल्या दत्त भक्तांना पण प्रसादाचा लाभ असतो. असं सर्व कार्य हे या पद्धतीनं चालू राहतंय. तर दत्त पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा, आषाढ शुद्ध पौर्णिमा ही मानली जाते. परंपरा ही गुरुपौर्णिमेची परंपरा चालत आलेली आहे. आमचं आता माझ्या हिशोबानं 42वं वर्ष आहे, त्यापैकी 22 वर्षानं गुरुवारीच गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्याच्यामुळे हे दत्त भक्तांना प्रसादाचा लाभ अलभ्य आहे. आणि गुरुचं महत्व हे आज कळून जात आहे लोकाला, गुरु म्हणजे काय आणि शिष्य म्हणजे काय. हे नातं अलभ्य मोठं आहे नातं गुरु शिष्याचं. तर हे सगळ्यांनी सर्वांनी आपल्या जीवनामध्ये गुरु करावा, गुरु स्वच्छ असावा, अशा पद्धतीनं माणसाने मार्गदर्शन स्वीकारावं. आपण दहावा अकरावा करतो आपल्या वडिलांचा, कुणाचा तर पुण्य माणसाचा. त्यावेळेस काय असतंय की आपण सगळा विधी करतो आणि नैवेद्य उचलताना ब्राह्मण म्हणतो गुरु म्हणा. मग आपल्याला गुरु नसतंय, ते गुरु नसल्यामुळे आपण गप बसतो. गप बसल्यावरच काय म्हणते ती राम म्हणा, विठ्ठल म्हणा, असं म्हणा म्हणतात, पण साक्षात डोक्यावर कुणाचा आशीर्वाद नसतंय. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये गुरु करून घ्यावा. गुरुचं महत्व ही शेवटच्या क्षणाला तीर्थक्षेत्रावर कळलं जात आहे. तर ही गुरुपौर्णिमा परंपरा चालत आलेली, पुढे चालणार आहे, ह्याच्यामध्ये काय खंड पडणार नाही. एवढं माझं दोन शब्द बोलतो, बस. अजून काय पाहिजे?